ना भेटण्यासाठी सकल मराठा समाजाचे बांधव आणि भगिनी अशा पद्धतीनं दिंडी काढून पायी या ठिकाणी येत आहेत. तर
एक मराठा, एक मराठा.
कुठून आल्या आणि आज इथं येण्याचं कारण काय आहे तुमचं?
आरक्षण भेटण्यासाठी.
आज आम्ही इथून पाली गावावरून, तालुका जिल्हा बीड इथून आलो होतं, पायी आलो होतो आम्ही. अं, आम्हाला जे झोपलेलं सरकार आहे ना, ते कसं जागं होईना, मग आम्ही हे ठरवलं की आपण भजनाच्या रूपांतरमध्ये सरकारला जागं करू. आणि सरकारने आमच्या मनोज दादांची तब्येत खूप हलवलेली आहे, ते बघावा आणि आमच्या आम्हाला तात्कालिक आरक्षण द्यावा, नाही तर आम्ही हे हे मोर्चा घेऊन डायरेक्ट शिंदे सरकारच्या तिथं आक्रमण करू शकतो.
की आपण बघतो की
पाणी तरी प्यावं, आरक्षण हे मिळणारच आहे आपल्याला.
की तुम्ही एक बहीण म्हणून भावाला सांगता की त्यांनी पाणी
पाणी प्यावं आणि लढा लढायचं म्हणल्याच नंतर आरक्षणसाठी तर लढायचं आहे ना आपल्याला. त्याच्यासाठी पाणी आपण जगलो तरच आरक्षण भेटणार ना आपल्याला.
बरोबर. आपल्याला बऱ्याच वर्षानंतर एक नेतृत्व भेटलंय आणि ते नेतृत्वाची आपल्याला गरज आहे, म्हणून त्यांनी काळजी घ्यावं, नाही का?
ते गरज आहे. ते म्हणतात ना, आम्हाला गड बी हवा आहे आणि शि आमचा सिंहसुद्धा आमच्यासोबत हवा आहे.
दोन्हीची पण
हा, दोघांची पण आवश्यकता आहे. आमचं मी मीडियाच्या माध्यमातून माझ्या म, जरांगे दादांना एवढंच सांगू इच्छित आहे, दादा तुम्ही पाणी तरी घ्या, कारण आमच्या पाच सात कोटी मराठ्यांचा प्राण आहात तुम्ही. तुम्हाला जर काही झालं तर आम्हाला आरक्षण मिळून काही उपयोग नाही होणार.
म्हणजे आरक्षणापेक्षाही तुमच्या अं, समजा जीव आम्हाला महत्त्वाचा आहे.
आमच्या दादांचा जीव आम्हाला महत्त्वाचा आहे आणि हे सरकारला कळत नाही आहे. सरकारने सरकारने तात्काळ ह्याच्यावर भूमिका घ्यावं काहीतरी, नाहीतर मराठ्यांचा बांध तुटायला वेळ लागणार नाही. मराठ्यांचा बांध एक समुद्रासारखा आहे. समुद्र जर तुटला तर ह्या गद्दार सरकारांना लपायला पण जागा सापडणार नाही. हे आमचं वाक्य नाही आहे, हे आमचं नाही का एक त्यांना चेतावणी आहे.
तुम्ही तुम्ही जे आलात तुमची काय भावना आहे?
आम्ही पालीहून आलो.
हा.
पालीहून येण्याचं कारण जरांगे महाराज हा उपोषणाला बसलेले आहेत. हा त्यांची प्रकृती कालपासून त्यांना माईकवर सुद्धा बोलताय ना, असं आम्ही मोबाईलवर पाहिलं.
आणि पांडुरंगाकडे काय मागणी कर
आणि आम्ही पांडुरंगाचरणी हीच विनंती करतो, जरांगे महाराजाला थोडं दीर्घ आयुष्य द्यावं. आणि आम्ही जे आलोत कशा या आरक्षणाच्या बाबतीत, तर आरक्षण आम्हाला सरकारने लवकर देण्यात कर कृपा करावी. हां.
बघतो आपण की इथं सगळ्या अ, महिला पायी इथपर्यंत चालत आल्यात आणि आरक्षणासाठीचा जो लढा आहे आज एकदम तीव्र झालेला आपण जाणतो.
आरक्षण.